devgad भटकंतीचा मनात घोळत असलेला प्लॅन कागदावर उतरला आणि एक मस्त आयटनरी तयार झाली. मग काय, तडक निघालो देवगडच्या सफरीवर. तिथं गेल्यावर ठरवलेल्या ठिकाणांमध्ये काही ठिकाणं नव्याने ॲड झाली आणि माझी ही तीन दिवसांची देवगड भटकंती आयुष्यभरासाठी संस्मरणीय ठरली. या देवगड सफरीत तुम्हाला पर्यटकांच्या वर्दळीपासून दूर असलेले समुद्रकिनारे, समृद्ध पौराणिक वारसा लाभलेली मंदिरं, गावपळणीची अनोखी प्रथा आजही जपणारं एक गाव, विजयदुर्गाची भव्यता, झिपलाईनचा थरार आणि इथली समृद्ध खाद्यपरंपरा असं बरंच काही बघायला मिळणार आहे. आता तुम्ही तर माझे सहप्रवासी आणि माझ्या प्रवासरूपी शिदोरीतले निम्मे वाटेकरी, त्यामुळे हा देवगड भटकंतीचा सुखानुभव तुमच्याशी येत्या काही व्हिडिओमधून वाटून घेणार आहे. चला तर मग, हापूस आंबा या पूर्वापार चालत असलेल्या ओळखीपेक्षा अजून काय सकस आणि समृद्ध दडलंय देवगडमध्ये, शोध घेऊयात. देवगडला जाण्यासाठी आपल्याला गगनबावडा, तळेरे, नांदगाव हा एक मार्ग आहे किंवा मग राधानगरी फोंडाघाट मार्गे नांदगाव करून देवगडला येऊ शकतो. मी चाललेलो राधानगरी मार्गे. सकाळच्या बोचऱ्या थंडीत नुकत्याच उगवलेल्या सूर्याच्या कोवळ्या किरणांची ऊब अनुभवत हसनेगावच्या पुलावरती येऊन पोहोचलो. इथं राधानगरी डॅमचा पसरलेलं बॅकवॉटर दिसतं. इथून जाणाऱ्या प्रत्येकाची पावलं काही वेळ तर रेंगाळतातच, कारण खूप सुंदर असा फोटोजेनिक स्पॉट आहे हा. दाजीपूरमध्ये एके ठिकाणी मिसळचा नाश्ता केला. कशा मिसळ?
छान आहे.
म्हणजे तुम्ही जर इथून कधी जात असाल आणि दाजीपूरमध्ये आलात तर नाश्त्यासाठी इथे थांबू शकताय. छान आहे चव. फक्त इथं प्रॉब्लेम एक आहे की इथंच कोणत्याच मोबाईल नेटवर्कला रेंज नाही, त्यामुळं तुम्ही इथं नाश्त्यासाठी थांबणार असाल तर तुमच्याकडे कॅश असू द्या. आणि इथं त्यांनी लिहिले पण असं बघा, ए बाबा, सर्व व्यवहार कॅशमध्ये होतील, त्यामुळं त्या एका गोष्टी जराशी काळजी घ्या. आणि देवगडला आमचा मुक्काम जिथं बुक होता त्या होमस्टेवर येऊन पोहोचलो.
येस, तर आता होमस्टेवरती येऊन आवरून फ्रेश झालेलो आहे आणि आजच्या दिवसा या भटकंतीसाठी मी तयार आहे. तर त्याच्या अगोदर मी आता कुठं आहे ते तुम्हाला सांगतो. मी आहे निसर्ग हॉलिडे होमस्टे या ठिकाणी. तर हे ठिकाण देवगडपासून साधारण दोन किलोमीटर अंतरावरती आहे आणि इकडे येण्यासाठी कॉलेज रोड आहे, त्या रोडनं आपल्याला यायला लागतं आणि येताना आपल्याला मळई म्हणून गाव लागतं आणि त्याच्या पुढे आल्यानंतर वेळेवाडी खाडी किनारा इथे यायला लागतं. इथे हे सुंदर असं ठिकाण आहे. हा होमस्टे वेळेवाडीच्या खाडी किनाऱ्यालगत आहे. सभोवतालची कांदळवनांची हिरवळ आणि वाडातरचा पूल इथून दिसतो. या होमस्टेमध्ये डबल बेड फॅमिली रूम्स तसेच ग्रुपसाठी पण रूम्स आहेत. Spacious rooms, A C, T V, स्वच्छ वॉशरूम्स आणि मला सर्वात आवडलेले हे चिऱ्याचं अंगण आणि झोपाळा. गर्दीच्या ठिकाणांपासून थोडा बाजूला निवांतपणा अनुभवण्यासाठी हा निसर्ग हॉलिडे होमस्टे चांगला पर्याय आहे. राणे फॅमिली हा होमस्टे चालवते. त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोच. फ्रेश होऊन आजच्या पहिल्या दिवसाच्या भटकंतीसाठी बाहेर पडलो आणि पोहोचलो देवगड किल्ल्यावरती. मुख्य बाजारपेठेपासून साधारण तीन किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आहे. सुरुवातीलाच प्रवेशद्वारावरती दोन मोठे बुरुज आपल्याला दिसतात. बुरुजांमधून आत आल्यावरती गणपतीचं मंदिर आहे. सध्या किल्ल्याचे फारसे काही अवशेष शिल्लक नाहीत, पण तटबंदी आजही चांगल्या अवस्थेत आहे. तटबंदीच्या खाली खंदक दिसून येतो. हा किल्ला गिरिदुर्ग भुईकोट प्रकारात येतो. हा बुरुज दिसतोय, काहीशी पडझड झालेली आहे पण अजूनही सुस्थितीत आहे. जरासे गवत वगैरे वाढलेलं आहे ना, हे जरासे क्लीन केलं तर अजून व्यवस्थित दिसेल तो आपल्याला. देवगड खाडी आणि अरबी समुद्राच्या एका टेकडीवरती हा किल्ला आहे. तिन्ही बाजूनी समुद्र आणि दक्षिणेकडे तो जमिनीशी जोडलेला आहे. तर तटबंदीच्या ह्या पश्चिम साईडला जर तुम्ही बघितलं तर अथांग असा समुद्र दिसतोय आणि पाठीमागल्या साईडनं एक डोंगर रांग समुद्रात येऊन मिळताना आपल्याला दिसतंय. आणि इकडं डाव्या साईडला जर तुम्ही पाठीमाग बघितलं तर तिथं दीपगृह आपल्याला दिसतोय. आता आपल्याला इथून दीपगृहाकडे जायचं आहे. किल्ल्याच्या आवारातच दीपगृह आहे. वीस रुपये प्रत्येकी असं तिकीट घेतलं आणि दीपगृहात प्रवेश केला.
दीपगृहातील दिवे किंवा लेन्स प्रणालीतून प्रकाश उत्सर्जित करून समुद्री जहाजांना नेव्हिगेशन मदतीसाठी दीपगृहे काम करतात.
तर आता लाईट हाऊसच्या आता टॉपवरती आलो आहे आणि इथून थ्री सिक्स्टी व्ह्यू दिसायला आला आहे. लाटा येऊन आदळायला लागलेल्या आहेत किनाऱ्यावरती, ते बघताना खूप मजा यायला लागली. आणि मला आता वेंगुर्ल्याच्या लाईट हाऊसवर मी ज्यावेळी गेलो होतो त्या प्रसंगाची आठवण झाली. ती जर सिरीज तुम्ही बघितली नसेल तर तो व्हिडिओ मी इथं आय बटनवरती जातोय, तो नक्की बघा.
दीपगृह बघून मग पोचलो devgad बीचवरती. सुरूच्या बाजूचा सुंदर स्वच्छ रस्ता मला बीचकडे नेत होता. बीचच्या बाजूलाच घनदाट असं सुरूचं बन आहे. या सुरूच्या बनाच्या बाजूने एक वॉकवे बनवलेला आहे.
तर मी आता देवगडच्या बीचवरती आहे. खूप विस्तीर्ण असा हा बीच आहे आणि माझ्या मागं जर बघितलं तर एक डोंगर रांग तुम्हाला दिसते, त्याच्यावरती पवनचक्क्यांचा प्रोजेक्ट तुम्हाला दिसत आहे. आणि वरती तिथं जाण्यासाठी काही स्टेप्स बनवलेले आहेत, तर ते आता स्टेप्स चढून आपल्याला वरती जायचं आहे आणि वरून समुद्राचा व्ह्यू कसा दिसतो हे जरा बघूया वरती जाऊ.
पायऱ्या चढून वरती आल्यावरती खाण्यापिण्याचे बरेचसे स्टॉल्स दिसू लागले. शहरापासून फक्त दोन किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण असल्यानं पर्यटकांची नेहमीच वर्दळीत असते. इथे एक चांगलं मेंटेन केलेलं गार्डन पण आहे. गार्डनमध्ये जागोजागी अशी बैठक व्यवस्था केली आहे. इथं बसून अथांग समुद्राचा नजारा वरून बघताना एक वेगळीच मजा येते. इथे बरेच सेल्फी पॉईंट्स पण आहेत, जिथे तुम्ही मस्त असे फोटोज व्हिडिओज घेऊ शकता.
गार्डनच्या बाजूलाच काही ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी चालतात. तर मी आता devgad बीचवरच्या गार्डन एरियामध्ये आहे आणि इथं आल्यानंतर आपल्याला फ्लाईंग konkan म्हणून एक झिपलाईनची सर्व्हिस बघायला मिळते. तर मी आता झिपलाईनचा आस्वाद घेणारच आहे. तर त्याच्या अगोदर तुम्हाला मी ओळख करून देतो. ह्या आहेत दिव्या हरम मॅडम, ह्या इथलं सगळं मॅनेजमेंट बघतात. तर मॅडम, इथं कोणकोणत्या प्रकारच्या राईड तुम्ही प्रोव्हाइड करताय?
आपल्याकडे फाय टू थर्टीन इयर्ससाठी एक राईड आहे, स्पायडरमॅन राईड आहे ती, म्हणजे सिटिंग पोझिशनमध्ये आपण जातो इथून इकडून ते बीचच्या एंडपर्यंत आपली राईड आहे झिपलाईनची. त्याच्यानंतर एक राईड आहे ती सुपरमॅन राईड आहे, ते आपण असं झोपून जातो सुपरमॅन सारखं. तर ती राईड विंडच्या पोझिशनवरती डिपेंड असते. जेव्हा शांत म्हणजे विंड असं जास्त नसते तेव्हा ती राईड आपल्याकडे होते. आणि एक राईड आहे ती कपल राईड आहे. कपल राईडची कॉस्ट आहे अकराशे रुपये.
आणि याच्यासाठी मग तुम्ही सेफ्टी प्रिकॉशन काय काय घेताय?
इथे आपल्याकडे हे सेफ्टी हार्नेस आहेत. सेफ्टी हार्नेस घालून इथून हा ए पॉईंट आहे, तिकडे बी पॉईंट आहे. ए पॉईंटवरनं तुम्हाला सोडल्यावरती तिकडे बी पॉईंटला आपली टीम आहे, ते तुम्हाला तिकडे रिसीव्ह करते.
व्यवस्थित सेफ्टी बेल्ट लावून यांच्या टीमने मला राईडसाठी तयार केलं. मी पहिल्यांदाच अशा प्रकारची राईड करत होतो, त्यामुळे उत्सुकता प्रचंड होती. आवश्यक सूचना घेऊन मी अक्षरशः हवेवरती स्वार झालो.
A few moments later.
मधीच अटकलेली आहे. आता ते मला वरती बोललेत की जर समजा मधी थांबू शकते एखाद्या वेळेस, पण त्यावेळेला ते त्यांची मशीन पाठवतात. हे बाबा, पकडायचं काय? मी आता इथं या मशीनला धरलेलं आहे आणि आता परत आता एंडिंग पॉईंटपर्यंत चाललोय. devgad बीचवर फुल धमाल करून झाली. एकंदरीत हा बीच मनोरंजनाचा फुल पॅकेज आहे. बीच, टेकडीवरून दिसणारा टॉप व्ह्यू, सुंदर गार्डन आणि झिपलाईन, अजून काय पाहिजे? devgad बीचवरून आता आम्ही पुढच्या destination कडे निघालो, ते म्हणजे mithmumbari beachकडे. वाटेत या तारामुंबरी खाडी किनाऱ्यावर असणारा पूल लागला. याला तारामुंबरी पूल म्हणतात. इथं थोडा वेळ थांबलो, कारण पुलाच्या दोन्ही बाजूचं दृश्य.
एका बाजूला मावळतीचा सूर्य निरोप घेण्याच्या तयारीला लागला होता, तर दुसऱ्या बाजूला खाडीकाठावरची घरे अनेक सुंदर मंदिर असं दृश्य दिसत होतं. हे सर्व बघून कोकणाच्या सुशेगात जीवनाची भुरळ सर्वांना का पडते याचं उत्तर आपसूक सापडलं. तर मी आता mithmumbari beachवरती आलो आहे. देवगडचं जे एस टी स्टँड आहे त्याच्या बाजूने एक रोड गेलेला आहे. त्या रोडनं साधारणपणे एक तीन किलोमीटर पुढं आल्यानंतर आपण mithmumbari beachवरती येऊन पोचतोय. आणि येताना मी बघितलं की रस्त्या दोन्ही बाजूला गर्द अशी सुरूची झाडं आहेत आणि पलीकडं सूर्यास्त व्हायला लागला आहे, पण सूर्यकिरणं त्या सुरूच्या झाडातनं अजिबात वाटेवरती पोचत नव्हती आणि येताना इतका अंधार दिसत होता. माझ्या मागं पण तुम्ही जर बघितलं तर गर्द असं तुम्हाला सुरूचं जंगल दिसायला लागले. आता माझ्यासमोर सूर्यास्त व्हायलाच लागला आहे, तर मला आता काय एक्साइटमेंट माझी कंट्रोल होत नाही. मी लवकरात लवकर बीचवरती जातो आणि सूर्यास्त मी पण बघतो, तुम्हाला पण दाखवतो. चला जाऊया आपण आता किनाऱ्यावरती. सुरूच्या वनातून बाहेर आल्यावरती लगेचच मिठमुंबरीचा समुद्रकिनारा सुरू होतो. बऱ्यापैकी विस्तीर्ण असणारा हा किनारा स्वच्छ आहे. पर्यटक तुरळकच दिसत होते. तर सूर्योदय व्हायला आता आला आहे आणि त्याची सोनेरी किनार समुद्राच्या पाण्यावरती पडले. मला इतकं भारी वाटायला लागलं हे बघून सगळं. आणि गर्दी म्हटलात तर अजिबात नाही आहे. हा तसा पर्यटकांना म्हणजे तितकासा परिचित नसलेला हा बीच आहे, त्यामुळं खरंच भारी वाटायला लागलं आज येऊन इथं. तर आता एके ठिकाणी बसलोय आम्ही आणि जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की पर्यटक म्हणाल तर एक सात आठ लोकच मला इथं दिसत आहेत, बाकी सगळी शांतता आहे आणि बीच पूर्ण असा रिकाम आहे. असं वाटायला लागलंय की हा आमचा एक प्रायव्हेट बीचच आहे. तर आता इथं बसलोय आणि समोर आता सूर्यास्त बघणार आहे, तुम्ही पण मजा घ्या. कुणकेश्वर या प्रसिद्ध ठिकाणाकडे जाणाऱ्या वाटेच्या तीन किलोमीटर अलीकडेच हा बीच आहे, पण तरीही पर्यटक इथे दिसत नव्हते. तुम्ही जर कुणकेश्वरकडे जात असाल तर या ठिकाणी थोडा वेळ जरूर थांबा. खरंच एक चांगलं ठिकाण अनुभवल्याचा आनंद तुम्हाला जरूर मिळेल. मावळतीच्या या विस्तीर्ण क्षितिजावरती सूर्याने सोनेरी भगव्या रंगाची एकच उधळण केली आणि त्या रंगकलेत अवघं अवकाश व्यापून गेलं. समुद्राच्या पाण्याप्रमाणेच मावळतीच्या या रंगात भिजणेसुद्धा एक वेगळंच सुख आहे, जे आम्ही आता या क्षणाला अनुभवत होतो. हे सर्व डोक्यात आणि मनात साठवून कुणकेश्वरकडे निघालो. मी सहावी सातवीत असताना या ठिकाणी आलो होतो. आता बराच बदल जाणवत होता. ही कमान त्यापैकीच एक होती.
छत्रपती शिवरायांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. दक्षिण konkanची काशी असं सुद्धा या मंदिराला संबोधलं जातं. अध्यात्म आणि निसर्ग अनुभव या ठिकाणी एकाच वेळी आपण घेऊ शकतो. आता दिवसभराच्या भटकंतीनंतर डिनरसाठी आम्ही येऊन पोचलो साटम रेस्टॉरंटमध्ये. हे साटम रेस्टॉरंट devgad बीचला लागूनच आहे. यस, तर आपली शाकाहारी थाळी आलेली आहे. थाळीत काय आहे तुम्हाला दाखवतोच, पण त्याच्या अगोदर तुम्हाला हॉटेलचा ॲम्बियन्सबद्दल सांगतो. हॉटेलचा ॲम्बियन्स खूप छान आहे, मला अतिशय आवडला. आणि हे जे हॉटेल आहे ते आपल्या devgad बीचच्या अगदी बाजूला आहे, म्हणजे इथून दहा मीटरच्या अंतरावरती devgad बीच आहे आणि एकदम असं प्लेझेंट वातावरण आहे इथं. आता मी इथं बसलोय ना तर लाटांचा आवाज माझ्या कानावरती आदळायला लागलाय. तर चला आता व्हेज थाळीमध्ये काय काय आहे तुम्हाला दाखवतो. तर चपाती आहे, वरण, बटाट्याची भाजी आहे, सोलकढी, दही, इथं कोशिंबीर आहे, लोणचं, पापड आणि स्वीटमध्ये आमरस आहे. आणि दुसऱ्या ताटाला जर बघितलं तर स्वीटमध्ये बासुंदी आहे आणि इथं वाटाण्याची भाजी.
काचरे.
हम्म, छान आहे, जमले. आमरस जरा टेस्ट करून बघूया. हम्म, सोलकडीतली जी खरी गेम आहे ना ती नारळ आहे. तर konkanमध्ये जी सोलकढी बनते त्याच्यात कोवळ्या नारळाचं दूध वापरतात, त्यामुळं आपल्या इकडं सोलकढी पिण्यात किंवा आपल्या घरी पिण्यात आणि konkanमध्ये येऊन पिण्यात मेजर फरक जो आहे तो हा आहे. जेवण ओव्हरऑल चांगलं आहे, फक्त ह्या वाटाण्याच्या भाजीची गेम काही मला आवडली नाही, एवढे जमले नाही खास, तर मी साईडलाच ठेवून देतो. तर या सुग्रास जेवणाबरोबर devgad भटकंतीचा पहिला दिवस संपला. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटमध्ये जरूर सांगा. आवडला तर लाईक करायला विसरू नका, कारण तुमची एक लाईक कमेंट आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपली मदत होईल. आणि हो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटू लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद. आणि मला हा किनारा अत्यंत आवडलेला आहे, याचं कारण म्हणजे पर्यटकांच्या वर्दळीपासून हा दूर आहे, थोडासा अपरिचित म्हणता येईल.
तोफेचा इशारा दिला जातो, त्याच्यानंतर गाव संपूर्ण खाली होतो.
ह्या गावात एक आगळी वेगळी प्रथा आहे, तीन दिवस पूर्ण गाव ब्लॅकआउट होतं. आतमध्ये भरपूर सारी वटवाघळ आहेत. आता इथं माशांचा लिलाव कसा चालतो हे मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. मसाला लावलेला आहे, ओके, सुपर.